आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
शिरोळच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिरोळच्या सर्वांगीण, सक्षम व नियोजनबद्ध विकासासाठी आणि आपल्या प्रत्येक स्वप्नांच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी चला, एकमताने पुढे येऊया. शिरोळच्या जनविश्वासाची नवी ओळख बनलेल्या सौ.योगिता कांबळे यांना नगराध्यक्षपदावर भव्य दिव्य अभूतपूर्व विजय मिळवून देऊया. इतिहास बदलण्याची हीच वेळ आणि तो इतिहास लिहिण्याची ताकद शिरोळच्या जनतेच्या हातात. जय शिवशाहू आघाडी, यादव पॅनल.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.